महाराष्ट्रातील समाज सुधारक राजर्षी शाहू महाराजांचा जन्म 26 जून 1874 रोजी कागलच्या घाटगे घराण्यात झाला. कागलचे जहागीरदार जयसिंगराव आबासाहेब घाटगे हे त्यांचे जन्मदाते वडील, राधाबाई ही त्यांची जन्मदाती माता. शाहू महाराजांचे मूळ नाव यशवंतराव होते. ते 10 वर्षांचे असताना कोल्हापूरचे राजे चौथे शिवाजी यांची राणी आनंदीबाई हिने 18 मार्च 1884 रोजी त्यांना दत्तक घेतले व ते कोल्हापूर संस्थानाचे छत्रपती शाहू महाराज झाले. शाहू महाराजांचा जन्म 26 जून 1874, मृत्यू 6 मे 1922. पूर्ण नाव छत्रपती शाहू महाराज भोसले. वडील आबासाहेब घाटगे, आई राधाबाई, पत्नी महाराणी लक्ष्मीबाई भोसले. राजर्षी शाहू महाराज बालपण आणि शिक्षणासाठी इ. स. 1885 मध्ये त्यांना शिक्षणासाठी राजकोट येथे पाठविण्यात आले. तेथे त्यांनी 4 वर्षे शिक्षण घेतले. त्यानंतर ते कोल्हापूरला परतल्यावर धारवाड येथे शिक्षणासाठी गेले. तेथे सर S. M. क्रेजर यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यकारभार, इतिहास, इंग्रजी भाषा इत्यादी विषयांचे शिक्षण घेतले. धारवाड येथे शिक्षण घेत असतानाच लक्ष्मीबाई यांच्याबरोबर एप्रिल 1891 रोजी शाहू महाराजांचा विवाह झाला. शिक्षणक्रम संपल्यानंतर वयाच्या 20व्या वर्षी 2 एप्रिल 1894 रोजी शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानच्या राज्यकारभाराची सूत्रे हाती घेतली. छत्रपती शाहू महाराजांचे महत्त्वाचे कार्य. 1902 साली शाहू महाराजांनी पाटबंधारे धोरण घोषित केले. 26 जुलै 1902 रोजी शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानातील मागासवर्गीय लोकांसाठी 50% जागा राखीव आरक्षित ठेवल्या. आरक्षणबाबतचा हा जाहीरनामा करवीर गैजेटमधून प्रकाशित करण्यात आला होता. 1905 साली शाहू महाराजांनी राजोपाध्याय यांची इनामे जप्त केली व छात्र जगतगुरूचे नवे पीठ निर्माण करून मराठा जातीच्या सदाशिव बेनाडीकर यांची पीठाचे प्रमुख म्हणून नेमणूक करण्यात आली. तसेच संस्थांमध्ये निरनिराळ्या जातीचे पुरोहित निर्माण करण्याकरिता पुरोहित शाळा निर्माण केल्या. 1906 मध्ये शाहू महाराजांनी छत्रपती शाहू स्पिनिंग व जिनिंग मिल स्थापन केली. 2003 मध्ये महाराष्ट्र शासनाने ही मिल बंद केली आहे. 1906 साली शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानात रात्रशाळा सुरू केल्या, तर 1907 साली शाहू महाराजांनी मुलींसाठी रात्रशाळा सुरू केल्या. 1907 साली कोल्हापूरच्या पश्चिमेस 55 किलोमीटर अंतरावर दाजीपूरजवळ भोगावती नदीवर धरण बांधून त्याच्या जलाशयास महाराणी लक्ष्मीबाई हे नाव देण्यात आले. या धरणाचे काम सबनीस या इंजिनियरकडून करून घेण्यात आले. याच धरणाशेजारी शाहू महाराजांच्या मुलीच्या नावावर राधानगरी हे गाव बसविण्यात आले. 1908 साली शाहू महाराजांनी अस्पृश्यांसाठी मिस क्लार्क हे वसतिगृह स्थापन.
20 मे 1911 रोजी शाहू महाराजांनी संस्थानामार्फत विद्यार्थ्यांना 15% शिष्यवृत्तीची घोषणा केली. प्रसिद्ध करून संस्थानातील मागासवर्गीय. 1911 साली शाहू महाराजांनी शिंपी समाजाच्या मुलांसाठी नामदेव वसतिगृह सुरू केले. छत्रपती शाहू महाराज विशेषतः राजर्षी शाहू महाराजांना महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी सर्वांगपूर्ण राष्ट्रपुरुष अशा शब्दांत यथार्थपणे गौरविलेले आहे.